नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. हा भारत देश आध्यात्मिककडे वळत चाललेला आहे. धार्मिककरण या देशामध्ये संपूर्ण वाढतंय, परंतु दवा आणि दुवा ह्या गोष्टी ऐकायला आपणास मिळतात. एखादा पेशंट जर दवाखान्यामध्ये ॲडमिट असेल, त्याला जरी दोन चार महिने, पाच सहा महिने, वर्षभर जर डॉक्टर ठेवतात आणि शेवटी डॉक्टर म्हणतात आता दवा नाही, याला दुवाची गरज आहे. अशा अर्थाने सुद्धा काही समाजामध्ये मंदिर आहेत, मस्जिद आहेत, त्या मस्जिदमध्ये जर काही रोग बरे केले जातात, कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये फरक आहे. तर आपण मानला तर देव ना तर दगड आहे. परंतु या संकल्पनेतून समीर जहागीरदार आहेत, यांचा अनुभव आपल्याला आहे आणि त्यांनी ज्या लोकांना घेऊन ते कुठे चालले, काय चालले, त्यांचा अनुभव काय हे आपण पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम काय सांगाल, आपण ज्या टीम वर्कसाठी आपण कुठे चाललेला आहात आणि याच्या आधी काय संकल्पना होती? कारण आपण जर एक पेशंट ॲडमिट असलं तर डॉक्टर म्हणतात आता दवा नाही पण दुव्याची गरज आहे. त्या अर्थानं काय संकल्पना आहे तुमची?
आम्ही दोन महिन्यापूर्वी एक पेशंट, लेडीज पेशंट होतं, त्यांना ब्लड कॅन्सर होता. तर आम्ही त्यांना घेऊन गुजरातमधील गुंडाला शरीफ या गावात नेलं आणि त्या गावात जाऊन एक दर्गा आहे गैबन शाह बाबा रहमतुल्लाह अली ताला यांची. तर तिथं प्रत्येक समाजातील लोक, असं नाही की मुस्लिमच समाज येतो, तर प्रत्येक समाजातली लोक तिथं येतात. ज्यांना कॅन्सर आहे किंवा किडनीचा त्रास आहे किंवा दमा आहे, तिथं तिथं लोक तिथं ती लोक तिथं येतात. मग त्या दर्गामध्ये दुवा होते आणि तिथले दुवाचं पाणी तेथील मौलाना सर्व जेवढे पेशंट आहेत, जेवढे मरीज आहेत त्यांना दिलं जातं आणि त्यामार्फत ते पाणी दिल्यावर त्यांना त्या आजारात बराचसा फरक पडतो. आणि मी जो पेशंट नेलता, लेडीज पेशंट होता आमच्यासोबत, त्यांना ब्लड कॅन्सर झालेला होता. तर आम्ही तिथं नेलं, ते दुवाचं पाणी त्यांनी दिलं. आम्ही त्यांनी जसं सांगितलं तसं पेलो, त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही केलं आणि चाळीस दिवसात त्यांचा रिपोर्ट नील आला. हा माझा अनुभव आहे, स्वतःचा अनुभव आहे मला. आता शेवट लोकांची आस्था आहे, कोणाला विश्वास आहे कोणाला नाही. तर ते माझा व्हिडिओ पण एक व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओ मार्फत काही पेशंट लोक की माझ्या माझ्यापर्यंत आले की आम्हाला पण तिथं न्या. मग मी ती संकल्पना जरा डोक्यात आली, मग म्हणलं का ने, आणि सगळे पेशंट असे आहेत की डॉक्टरांनी त्यांना सांगितलंय आता ह्यांनी दुवाची गरज आहे फक्त. असे पेशंट माझ्यासोबत आहेत भरपूर पेशंट, म्हणजे सहा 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 ते सात पेशंट माझ्यासोबत आहेत.
आणि त्यांना मी अठ्ठावीस तारखे रोजी तिथं गुजरात गुंडाला शरीफ गैबन शाह बाबा यांच्या दर्ग्यावर नेणार आहे.
हम्म.
तिथे दुवाचं पाणी घेऊन त्यांना जसा बी फरक पडेल.
हम्म.
मी असं म्हणत नाही की दवाखाना करू नका, दवा भी और दुआ भी
हम्म. हम्म. दोन्ही काम आ जाएगा.
हा, दोनों काम आ जाएगा. आणि आपला भारत देश हा सुफी संतांना मानणारा देश आहे.
हम्म.
तर आम्ही तिथं पेशंटना नेत आहे आणि ह्याचे जे अपडेट आहेत म्हणजे त्यांना नेल्यावर चाळीस दिवसानंतर फरक पडतो का नाही, तर ह्याचं जी अपडेट आहे ती आम्ही एम एस मराठी न्यूज मार्फत तुम्हाला याचं पूर्ण अपडेट आम्ही देईन आणि त्या पेशंटची चाळीस दिवसानंतर तुमच्या प्रसार माध्यमासमोर मुलाखत घेईन.
हम्म. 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 अं, तर आता बघितलं तर खरं तर अं, ज्यावेळेस विज्ञान संपलं जातं किंवा डॉक्टर एखाद्या पेशंटला सांगतात की आता ह्याला काही औषधाची गरज नाही, कारण घरी घेऊन जावा, त्यावेळेस आपण माणसाने खचून न जाता अं, नेहमी प्रयत्न केलं पाहिजे. आणि प्रयत्न केलं तर अं, काही अं, जे आहेत पेशंट आहेत, आता समीरनं सांगितलं तशा पद्धतीने की कॅन्सर झालेले पेशंटसुद्धा नीट होऊ शकतात. यासाठी श्रद्धा, अंधश्रद्धा, मानणं न मानणं, जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपण कुठल्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही. आपण हा जो प्रवास आहे हा कधी करणार आहेत आणि किती लोक सोबत आहेत?
आणि माझ्यासोबत आहे ती आठ लोक.
हम्म.
काही पेशंट माझ्यासोबत आहेत आणि काही पेशंट बेडवरनं त्यांना उठता येत नाही म्हणून त्यांनी एक त्यांचा नातेवाईक माझ्याबरोबर दिलेला आहे की तुम्ही जा आणि पाणी, दुवाचं पाणी तिथून आणा, असं दिलेलं आहे.
हम्म. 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 बरं, आता कधी तुमचा प्रवास संध्याकाळी?
आता प्रवास आज संध्याकाळी आम्ही मुंबईला जाणार.
हम्म.
मुंबईवरनं पावणे एक वाजता दुपारी गांधीधाम म्हणून ट्रेन आहे, बांद्रा बांद्रावरनं गांधीधाम म्हणून ट्रेन आहे आणि गांधीधामवरून पन्नास किलोमीटर अंतरावर ही गैबन शाह बाबा रहमतुल्लाह यांची दर्गा आहे आणि तिथं प्रायव्हेट गाडी करून जावं लागतं.
हम्म. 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 हम्म.
थोडं खेडेगाव आहे, त्या खेडेगावात ही दर्गा तिथं उपलब्ध आहे.
हम्म. तर आपण बघूयात की आता नेहमी माणसाने प्रयत्नवादी राहिलं पाहिजे. प्रयत्न केलं तर नक्कीच यश येतं, कारण जीवनामध्ये जर माणूस खचत गेला, आता माझं कसं होणार, काय होणार, असं जर केलं तर माणूस निम्मा खलास होतो. परंतु माणसाने जर प्रयत्नवादी राहिलं आणि दवा नाही पण दुवा एखाद्या वेळेस कामाला येते. अं, समीर जागीरदार हे जर त्या पेशंटला घेऊन चालले, खऱ्या अर्थाने त्यांना पण त्या पेशंटला जर बरं वाटलं किंवा व्यवस्थित जर झालं तर ती दुवा अं, जागीरदार यांना मिळणार आहे. आणि त्यांच्या पुढील प्रवासासाठी एम एस मराठीकडून हार्दिक शुभेच्छा.